महापूर आलेला असतो. हा दारात उभा असतो आणि घरातल्या पहिल्या पायरीपर्यंत पाणी आलेलं असतं. एक माणूस होडी घेऊन त्याला वाचवायला येतो आणि त्याला सांगतो की आता चल, पाणी वाढतंय, नाहीतर तू वाहून जाशील. तो म्हणाला, नाही, मी येणार नाही, माझा देव मला वाचवेल. पाणी वाढत वाढत पहिल्या मजल्यापर्यंत जातं. हा पहिल्या मजल्यावर उभा राहतो. तोच माणूस होडी घेऊन पुन्हा त्याला वाचवायला येतो आणि त्याला विनंती करतो की आता तरी चल, नाहीतर तू वाहून जाशील. तो म्हणाला, नाही, माझा देव मला वाचवेल. पाणी वाढत वाढत दुसऱ्या मजल्यापर्यंत जातं. हा दुसऱ्या मजल्यावर जाऊन उभा राहतो. तोच माणूस पुन्हा होडी घेऊन त्याला वाचवायला येतो आणि सांगतो की आता तरी चल, नाहीतर तू वाहून जाशील. हा म्हणाला, नाही, माझा देव मला वाचवेल. आणि शेवटी तो माणूस वाहून जातो आणि मेल्यावर वरती देवाला विचारतो की देवा, मी तुझी एवढी पूजा अर्चा केली, तुझी भक्ती केली, तू मला वाचवलं नाहीस. देव म्हणाला, अरे बाळा, तुला वाचवायला तो जो माणूस होडी घेऊन आला होता तो दुसरा तिसरा कोणी नसून तो मीच होतो. तुला किती वेळा सांगितलं की आता तरी चल, नाही तर वाहून जाशील, पण तू ऐकलं नाहीस. याचाच अर्थ आयुष्यात आपल्याला अनेक संधी येत असतात आणि त्या संधीचं आपण सोनं करत नाही आणि दोष मात्र आपण देवाला आणि नशिबाला देत असतो.